नमस्कार, जय हिंद. बीजे अकॅडमी यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची सूचना देणार आहे. जे पण काही महाराष्ट्र होमगार्ड, आता सध्या महाराष्ट्र पोलीस भरती निघालेली आहे. पोलीस भरतीसाठी बरेच मुलं आहेत जे पण काही होमगार्डमधनं त्यांना पाच टक्के आरक्षण भेटत असतं आणि त्या पाच टक्के आरक्षणासाठी प्रत्येक मुलगा होमगार्ड जॉईन करतो आणि त्या ठिकाणी त्याला तीन वर्ष कंप्लीट केल्याच्या नंतर त्याला एक प्रमाणपत्र भेटलं जातं आणि त्या प्रमाणपत्राच्या बेसवर तो maharashtra police भरती महाराष्ट्र पोलीसमध्ये पाच टक्के आरक्षणास पात्र ठरतो. तर मित्रांनो, यासाठी एक महत्त्वाची सूचना आलेली आहे तुमच्यासाठी. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच पद्धतीची काय माहिती असते मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो मित्रांनो. त्यामुळं आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करा. मित्रांनो, माहिती अशी आहे जसं की संगणक ऑनलाईन प्रणाली, जे ऑनलाईन प्रणाली आहे ही एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत चालू राहणार आहे. याच्यानंतर ना संपूर्ण ऑनलाईन प्रणाली बंद होणार आहे. तरी आता जे पण काही नव्यानं भरती झालेले आहेत होमगार्ड उमेदवार, त्यांनी पण हे लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. आणि जे ऑलरेडी जुने आहेत, ज्यांचे तीन वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि या पोलीस भरतीसाठी आपलं सर्टिफिकेट म्हणजे जनरेट करून घ्यायचं आहे तुम्हाला, ते कसं मित्रांनो, तरी आपल्या पथकातील ज्या होमगार्डना पोलीस भरतीसाठी तीन वर्षे सेवा पूर्ण केल्याचे प्रमाणपत्राचे प्रमाणपत्राची आवश्यकता असेल, अशा सर्व होमगार्डने स्वतः दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत तीन वर्षे सेवा पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र ऑनलाईन तात्काळ जनरेट करून घ्यायचे आहे. दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस नंतर ऑनलाईन तीन वर्षे सेवा पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र जनरेट होणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, सरळ सरळ सांगितलेलं आहे, एकतीस तारीख आज तर जवळपास म्हणजे आज तीस तारीख आहे. आज आणि उद्यामध्ये तुम्हाला हे सर्व म्हणजे जे पण काही करायचं आहे ते सर्व करून घ्यायचं आहे मित्रांनो. याच्यानंतर जर एक वेळा जर ते बंद झालं तर त्याला सर्वस्वी जो होमगार्ड उमेदवार आहे तो जबाबदार असणार आहे, असं त्यांचं म्हणजे मित्रांनो हे माहिती आलेली आहे. आणि तुम्ही गाफील राहू नका, कारण की जेव्हा तुम्ही होमगार्ड होमगार्डमध्ये जॉईन होता मित्रांनो, तुम्ही या सर्टिफिकेटसाठी जे प्रयत्न करत असता ते म्हणजे हे सर्टिफिकेट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जे नव्यानं याच्यामध्ये भरती झालेली आहे त्यांना माहीतच नसणार आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचं जे काही बंदोबस्त असतो, तुम्हाला तुमच्या नावासमोर जे काही ऑनलाईन बंदोबस्त आलेला असतो तो बंदोबस्त, जी तुमची वीकली परेड असते ती परेड, हे दोन्ही मित्रांनो कंपल्सरी तुम्हाला ते पर्सेंटेज दिलं असतं, त्या पर्सेंटेजमध्ये तुम्हाला ते कंप्लीट करणं गरजेचं असतं. आणि याच्यामध्ये एखादा म्हणजे तीन वर्षामध्ये तुम्हाला एखादा कॅम्प करणं गरजेचं असतो जो तुमच्या जिल्ह्यामध्ये होतो. तर मित्रांनो, जर तो ह्या तिन्ही गोष्टीमध्ये जर तुम्ही बसत नसेल तर तुम्ही एक लक्षात ठेवा, तुमचा सर्टिफिकेट जनरेट होत नाहीये. तुम्ही म्हणजे उगाच नंतर ऑफिसमध्ये जाणार, तिथं सर मी हे बंदोबस्त केले तो बंदोबस्त केले, तर तिथं कोणी ऐकून घेत नसतं मित्रांनो. तर ह्या तिन्ही गोष्टी तुमच्याकडे असणं अतिशय महत्त्वाचं आहे.
आणि ह्याला तुम्ही हलक्यात घेऊ नका. जर तुम्हाला खरोखर पाच टक्के आरक्षण आता सध्याच्या ह्या म्हणजे धावत्या आणि धक्काधुक्कीच्या युगामध्ये मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे आरक्षणासंदर्भात म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये कसले म्हणजे गोंधळ चालू आहे. या गोंधळामध्ये न पडता तुम्हाला जर सेपरेट पाच टक्के आरक्षण हवं असेल तर तुम्ही ही गोष्ट करणं अतिशय गरजेचं आहे. तीन वर्ष करून सर्टिफिकेट घेणं आणि maharashtra police भरतीमध्ये तुम्ही लागणं हे पण महत्वाचं असतं मित्रांनो. यामध्ये जिल्हा होमगार्ड कार्यालय म्हणजे तीन वर्षे सेवा पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र कोणत्याही होमगार्डला ऑफलाईन किंवा ऑनलाईन देता येणार नाही, कारण ऑनलाईन सिस्टीम दिनांक ही एकतीस दहा दोन हजार पंचवीस पासून पुढे बंद राहणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीची ही माहिती आहे मित्रांनो. ही माहिती जवळपास तुम्ही आपल्या जवळील जेवढे पण काही मित्र आहेत त्या सर्व मित्रांना म्हणजे ही माहिती तुम्ही शेअर करा. जे नव्यानं होमगार्ड भरतीमध्ये आलेले आहेत किंवा जे नव्यानं होमगार्ड भरतीची वाट बघत आहेत तर त्यांना सुद्धा ही माहिती म्हणजे कळणं अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला काही शंका वगैरे वाटली तर मित्रांनो आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.